बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रातून संताप व्यक्त केला जात आहे आणि या खून प्रकरणानंतर मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले वाल्मीक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला असून संतोष देशमुखांच्या हत्येचाही आरोप करण्यात आला होता. यानंतर गेली 20 दिवस वाल्मीक कराड फरार होता. अखेर वाल्मीक कराड पुण्यात CIDच्या ऑफिसमध्ये शरण आला. यावेळीचा संपूर्ण घटनाक्रम थोडक्यात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. वाल्मीक कराड पुण्यात सरेंडर होणार अशी 2 दिवसापासून चर्चा होती. प्रकरण CIDच्या हातात गेल्यानंतर CPDने मोठ्या कारवाई करण्यास सुरुवात केली होती. वाल्मीक कराड सरेंडर होणार यामुळे CIDच्या कार्यालयाबाहेर सकाळपासून कराडचे कार्यकर्ते जमले होते. काही वेळा तिथे माध्यमांची गर्दी झाल्यानंतर CIDच्या कार्यालयाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला. दुपारी 12 वाजता वाल्मीक कराडने पुणे CID कडे सरेंडर होणार असल्याचा व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये त्यांनी आपण निर्दोष असल्याचाही दावा केला आहे.
मी वाल्मिक कराड केस पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
याच दरम्यान सकाळी पुणे शहरातील गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे आणि परिमंडळ 1 चे पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी CID कार्यालयाबाहेरील सुरक्षेचा आढावा घेतला. यानंतर MH 23 BG 2231 Scorpio या वाहनातून कराड CID ऑफिसमध्ये आले व सरेंडर झाले. यावरून असा प्रश्न देखील उपस्थित होतो की सरेंडर होणारच होते तर एवढे 20 दिवस फरार का झाले? आता वाल्मीक कराडची चौकशी सुरू असून यापुढे काय कारवाई होणार व कोणता गुन्हा दाखल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.